इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले स्वागत आहे. समोर पाहू शकता आपण एक चमत्कार आज दाखवणार आहोत इतक्या वर्षाच्या परिश्रमानंतर. पहा आज आपण सणासुदीला काय करतो पहा. व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सणासुदीला आपण जे फूल वापरतो जगभरामध्ये किंवा भारतामध्ये, त्याच्या कटिंग मी एक प्रयोग म्हणून घेतला होता. त्याच्या कटिंगला पहा आता कसे म्हणजे मुळे आले. हा चमत्कार आहे पहा. व्हिडिओ जर आवडत असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, शेअर करा. पहा याला कटिंग कशा आल्यात, याला मुळ्या कशा आल्यात पांढऱ्या. झूम करून दाखवा जरा, झूम करा कॅमेरा. याला मुळ्या कशा आल्यात पहा सगळीकडून. रूट म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये मुळ्या म्हणतात. याची आपण लागवड कटिंगद्वारे केली होती. साधारणपणे 15 ते 18 दिवस झालेले त्याला. पहा कशा मुळ्या आल्यात. हे एक निसर्गातलं, याला कोणतीच प्रक्रिया केली नाही, बीज प्रक्रिया नाही, काही नाही, काही नाही. पहा हे मुळे फक्त शेणखतामध्ये थोडंसं गावरान खत टाकलं, थोडं शेणखत टाकलं, थोडंसं कंपोस्ट टाकलं आणि ते पहा ह्या मुळे किती आलेत. हे कॅमेरा असं फिरवा, असा आडवा, हा आडवा अँगल, हे पहा किती मुळे आले त्याला. तसंच पुन्हा काही पुन्हा मी लावल्या आज कटिंग, ह्या पाहिल्या आणि पुन्हा लावल्या. ह्या पहा ह्या किती मुळे आले. म्हणजे हे झाडच तयार झालं. म्हणजे हे कटिंग म्हणजे हे झाडच आता या मुळे आले म्हणजे याला झाड तयार झालं. आणि अशाच काही पद्धतीने अजून देखील दाखवतो मी. हे पहा मुळे काय चिखलामुळे दिसत नाहीत, पण ह्या पहा पांढऱ्या मुळे असंच कटिंग तयार केले आहेत मी. ह्या पहा मुळे. तर याचं झाड आपण तयार केलं. ते याचं तयार करण्यासाठी काय लागतं पहा, याला गावरान खत लागतं थोडं ह्या पहा मुळे, आणि थोडंसं म्हणजे आपलं वाळवी नसलेलं शेणखत चाळलेलं, त्याच्यातलं काडी कचरा काढून टाकून, घाण काढून टाकून थोडं चाळायचं त्याला चाळणीनं. ते चाळलेलं शेणखत, काही थोडी वाळू मिश्रित आपली बारीक वाळू, काही आपली कंस्ट्रक्शनमध्ये वापरतात घर बांधकाम ज्या वेळेस आपण करतो सिमेंटचं, त्याची एक सॉईल असते विकत मिळते ती पोतं त्याचं ते थोडं, आणि काही चिकन मातीचा थोडा भाग कोरडी कोरडी वली नसलेली, चिकन नसलेली, आणि काही थोडंफार विटकरीचा भोगा, अशा पद्धतीने हे मिश्रण आम्ही याच्यात भरलं होतं. याला खालून छिद्र आहेत कुंडीला, म्हणजे हे पात्र एक, आणि याच्यात ह्या लावल्या त्या 18 दिवसापूर्वी. आता याचे ग्रोथ पाहू शकता आपण. ह्या पहा किती मुळे आले त्याला. आता हे रोपच तयार झाले. अजून काही दिवस याच्यात ठेवल्यानंतर आपण याची लागवड करताना तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे सरळ आपण एखादं झाड जर घेतलं आणि त्याचं जर हे केलं, त्याच्या थोडं मोठं झाल्यावर असे कटिंग घेतलं आणि ते जरी लावले अशा पद्धतीचे मिश्रण सांगितलेलं तरी हे जमू शकतं. तर अशा पद्धतीने इतके रोप आपण तयार केलेत. पहा आता मी दाखवतो, हातात धरा. इतके रोप मी तयार केलेत. हे 3, हे 4, हे 5, आणि हे सहा रोपे मी तयार केले तिथे. आता हे वांग्याचं रोपे, एक हरळीचं देखील मी कटिंग लावली होती याच्यात प्रात्यक्षिक म्हणून. हे बघा, तिला कशा मुळ्या फुटल्या, हे बघा हरळी. आता हे हरळी हिरवी झाली. एक प्रयोग म्हणून आपण करत असतो, शेतकरी असे प्रयोग करत असतात, शेतीत अमूल्य असं योगदान देत असतात आपले भारतीय शेतकरी, विशेष करून भारतातले. तर आता हे कटिंग आपण जेव्हा आपल्याला लावायचे आहेत, तुमच्या दाखवण्यासाठी हा प्रयोग केलेला आहे. आणि हे लावायचे देखील आहे. त्याला पहा रूट कसे आलेले आहे, त्याला पहा रूट एकदा दाखवू शकता रूट. आता हे झाडच तयार झालं, आता इथून याचा विकास होतो. ह्या ज्या फांद्या फुटल्यात इथपासून याचा विकास होतो. तर अशी तुम्ही काही प्रयोग जर करत असाल तर मला यूट्यूबला आपला अधिकृत 2 चॅनल आहेत, त्याच्यावर तुम्ही मला कमेंट करू शकता. फेसबुक पेज आहे Amrut Kulkarni, Akshay Kulkarni. YouTube channel देखील आहे, आपले 2 यूट्यूब चॅनल आहेत. साधारणपणे 730 735 आपले सध्या सबस्क्राईब झाले दोन्ही चॅनलचे मिळून. म्हणजे एका चॅनलचे 125 जवळ आहे आणि एक चॅनल साधारणपणे 620 25 30 असं आहे. फेसबुक पेज देखील आहे Amrut Kulkarni, अक्षय कुलकर्णी. तर व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झेंडूच्या कटिंग जर अशा कोणाला पाहिजे असल्या, जर समजा रोपं जर, तर संपर्क करा 84 85 80 46 54, 93 73 45 86 21, 94 05 06 87 32. नंबर आपले 24 तास अवेलेबल आहेत. फक्त 9च्या नंतर रात्री आपण फोन करू नये ही सर्वांना विनंती. पहा हे कटिंग, आता हे कटिंग आपण थेट शेतात देखील लावू शकतो. झेंडू हा तसं जर म्हणलं तर भारतामध्ये सर्व ठिकाणी वाढतो. विशेष करून जिथं खाऱ्या पाण्याचा प्रदेश आहे, जेव्हा समुद्र असतो तिथे झेंडूला पोषक वातावरण असतं. कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये किंवा आपल्या भारतातील कोची, केरळमध्ये जिथं समुद्र आहे तिथे झेंडूला आणि नारळ विशेष करून फळ पिकांना वातावरण पोषक असतं. महाराष्ट्रात झेंडू हे पारंपरिक पाडव्याला वापरतात, त्याच्या माळा करतात, त्याचे फुले करतात, मार्केट करतात. झेंडूच्या कटिंग देखील या विद्यापीठात देखील अशा कटिंग वापरतात असं मी पाहिलं होतं आणि त्याच्यानुसार हा प्रयोग केला. प्रयोग जर आवडला, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.